श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवेकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर बघा, वटपौर्णिमा हा सौभाग्यवतींसाठी खूप महत्त्वपूर्ण अशी ही पौर्णिमा जी 10 जून 2025 रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक महिलेने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करायचं आहे व हे व्रत करत असताना ज्यांचं लग्न जमलेलं आहे, ज्यांचा साखरपुडा झालेला आहे, अशा मुलींनी देखील वटपौर्णिमा आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करावी. जर तुम्ही तसं केलं तर तुमच्या लग्नाच्या आधीही तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास हा करणार आहात, हे तुमचं खरंच सौभाग्य आहे की ज्या मुलींचं आता लग्न ठरलं आणि किंवा ज्या नववधू आहेत त्यांनी देखील वटपौर्णिमेचा उपवास हा पूर्ण आपल्या पारंपरिक पद्धतीने करायचा आहे. तर बघा, यावर्षी वटपौर्णिमा 10 जून रोजी असून सकाळी 11:35 पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. त्यामुळे सकाळी 11:35 नंतर दिवसभरात कधीही वटपूजन करता येणार आहे. पण शक्यतो ब्रह्ममुहूर्त म्हणण्यापेक्षा आपण सकाळच्या वेळेतच वटपूजन करायला काहीच हरकत नाही, कारण 11:30-12 नंतर तुम्ही सर्व काम आवरून सगळं काही करून मग नंतर जाणार मग येणार, यापेक्षा तुम्ही सकाळी सकाळी जेव्हा आपली देवपूजा होते त्यानंतरच तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करायला काहीच हरकत नाही. नंतर दिवसभरात कधीही वटपूजन करायचं असेल तर करू शकता. वटपौर्णिमा पूजन हे गर्भवती महिलांनासुद्धा करता येतं आणि ज्यांना काही मासिक अडचण आहे, मासिक अडचण असल्यास त्या महिलांनी ब्राह्मणाकडून पूजा करून घ्यायची आणि उपवास मात्र आपल्याला पकडायचा आहे. त्यामुळे स्वतः उपवास करायचा पण पूजा ब्राह्मणाकडून तुम्ही करून घेऊ शकता, जी विधिवत आहे ती. व नंतर जर तुम्हाला जमत असेल तर नंतरही तुम्ही ती पूजा करू शकता, जर तुम्हाला ब्राह्मण लावून पूजा करायची नसेल तर. यावर्षी वटपौर्णिमेचा उपवास हा 10 तारखेला आहे, पण जी मासिक पौर्णिमा आपली आहे त्याचा उपवास मात्र 11 तारखेला आहे. वटपौर्णिमा व्रत हे सौभाग्यवती स्त्रिया करू शकतात. तशाच ज्यांना कुठली अडचण नाही अशाही महिला अवश्य हे व्रत करू शकता. वटपौर्णिमेच्या पूजेचा आणि भद्राचा काही एक संबंध नाही. बरेच जण म्हणतात की आता भद्रा लागलेला आहे तर आता वटपूजन करायचं नाही, तर त्याचा आणि वटपौर्णिमेचा काहीही संबंध नाही. त्यामुळे वटपूजन तुम्ही करू शकता.
हा सण ज्येष्ठ पौर्णिमेला आहे, तर पूर्ण चंद्र दिसणारा दिवस जो असतो त्या दिवशी आपल्याला हा वटपौर्णिमा दिवस साजरा करायचा आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि इतर राज्यांमध्ये हा सण विशेषतः मानला जातो आणि महत्त्वाचा आहे. वटपौर्णिमा म्हणजे वट म्हणजे वडाचे झाड आणि पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेचा दिवस. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या आणि आरोग्याच्या कामनेसाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेचा जर महत्त्व आणि इतिहास जर म्हटलं तर वटपौर्णिमा व्रताचे मूळ सावित्री सत्यवान या पौराणिक कथेमुळे आहे. सावित्री सत्यवान कथा ही एक सावित्री ही एक धैर्यशाली, बुद्धिमान आणि धर्मनिष्ठ अशी स्त्री होती. तिचे सत्यवान नावाच्या राजपुत्राशी विवाह झालेला होता. सत्यवान अल्पायुषी असल्याचा पूर्वानुमान होता. त्यामुळे तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन यमराजाने तिच्या पतीचं प्राण तिला परत केलेले होते. या कथेमुळे वटपौर्णिमा हा सण पतिव्रता, धर्म, संकल्पशक्ती, निष्ठा यांचं प्रतीक मानला जातो. वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते तर सकाळी सर्वांनी उपवास ठेवायचा आहे. काही महिला ह्या निर्जळी उपवास ठेवतात. वडाच्या झाडाला आपल्याला त्या झाडाभोवती 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. झाडाला हळद कुंकू लावून सुती धागा गुंडाळायचा आहे. फूल, फळ, फळ कोणतं तर आंब्याच्या फळाचं फार महत्त्व या दिवशी आहे. तुम्ही नारळही अर्पण करू शकता. सावित्रीची पूजा जशी किंवा सावित्रीची ही पूजा तुम्ही मनोमनी करायची आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आधुनिक काळात वटपौर्णिमा आज अनेक स्त्रिया ह्या सण श्रद्धेनं पाळत आहेत. काही ठिकाणी महिला पारंपरिक पोशाख परिधान करून समूह पूजा करतात, कथा ऐकतात आणि एकमेकींना औक्षण करतात. वटपौर्णिमा हा सण म्हणजे नुसती पूजा नाही, तर ती निष्ठा, प्रेम आणि विश्वासाचं एक प्रतीक आहे. ती स्त्रियांच्या दृढ संकल्पशक्तीचं आणि कुटुंबातल्या बंधनाचं सुंदर दर्शन आहे. त्यामुळे तुम्हाला वटपौर्णिमा ही प्रत्येक महिलेने करायची आहे. आणि वटपौर्णिमे दिवशी वडाच्या झाडाला प्रार्थना आपल्याला करायची की ज्या पद्धतीने तू दीर्घायुष्य आहेस त्याचप्रमाणे माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे. जसा तुझा वेल उंच उंच होतो, पारंब्या जशा तुझ्या उंच उंच जातात, त्याचप्रमाणे माझा संसाराचा वेलही उंच होऊ दे. ही प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि अखंड सौभाग्य प्राप्ती लाभू दे असं आपल्याला वडाला प्रार्थना करायची आहे. तर हा छोटासा व्हिडिओ होता जो तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा होता. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.